आपल्याला सगळ्यांना कल्पना असेल की दोन महिन्यापूर्वी चंद्रहार पाटलांच्याच नेतृत्वाखाली शिंदेसाहेबांच्या उपस्थितीमध्ये जम्मूमध्ये एक सामाजिक उपक्रम झाला, तो म्हणजे सुमारे बाराशे पैलवानांनी सैनिकांसाठी रक्तदान केलं. त्याच्यानंतरचा हा दुसरा उपक्रम आहे आणि हा उपक्रम करत असताना सामाजिक भान, सामाजिक जाणीव ही डोळ्यासमोर ठेवून आपण हे उपक्रम राबवतोय. या स्पर्धेच्या निमित्तानं ज्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली होती त्यांना मदत करण्याचा देखील निर्णय सांगली जिल्हा शिवसेनेने घेतलेला आहे. ज्या महिला भगिनी महिला भगिनी आहेत त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी गो गोमाता वितर म्हणजे त्यांना गायी आपण देणार आहोत त्यांना व्यवसाय निर्माण करण्यासाठी. आणि याच्यामध्ये बक्षिसं जी लावलेली आहेत ही शेतकऱ्यांसाठी उपयुक्त अशी बक्षिसं लावलेली आहेत. या बैलगाडा स्पर्धेतनं जे जिंकतील त्यांना जसं गाडीचं बक्षीस लावलेलं आहे तसं ट्रॅक्टरचं देखील बक्षीस लावलेलं आहे, जेणेकरून या ट्रॅक्टरचा उपयोग त्यांना त्यांच्या शेतीसाठी झाला पाहिजे, शेतीचा अवजार म्हणून झाला पाहिजे. आणि ज्या स्पर्धेमध्ये हे शेतकरी येतात त्यांच्या शेतीसाठी या स्पर्धेचा उपयोग झाला पाहिजे, हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून ही देशातली सगळ्यात मोठी स्पर्धा शिवसेनेच्या माध्यमातून आयोजित केली जाते. आता ही स्पर्धा जाहीर केल्यानंतर काही शंका निर्माण केल्या जातात, काही गोष्टी बोलल्या जातात, पण या सगळ्याच गोष्टीला उत्तर देण्याचा निर्णय या स्पर्धेमधनं घेण्यात आलेला आहे. म्हणून सुरुवातीला मी सांगितलं की गोवंश संवर्धन, महिलांना स्वतःच्या पायावर उभं करण्याचा उपक्रम, ज्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे तिथं मदत, आणि या स्पर्धेतनं जे विजेते ठरणार आहेत त्यांना ट्रॅक्टरसारख्या उपकरणाची उपलब्धता ही या स्पर्धेची फार मोठी अचिव्हमेंट आहे. एक नंबरला फॉर्च्युनर लावली, पण ती देखील शेतकऱ्यालाच मिळणार आहे, ती श्रीमंताला मिळणार नाही आहे. ज्याच्याकडे बैल आहे, ज्याच्याकडे बैलजोडी आहे, तो या स्पर्धेमध्ये शेतकरी जिंकल्यानंतर तो शेतकरी फॉर्च्युनरचा मालक होणार आहे. म्हणजे शेतकऱ्याला पैसे न देता त्याची जी काही बैलाप्रतीची आत्मीयता आहे किंवा त्या स्पर्धेप्रतीची आत्मीयता आहे, त्याच्यानंतर तो शेतकरी मोठ्या गाडीमध्ये बसला पाहिजे, ही भूमिका शिवसेनेच्या वतीनं घेतली आणि त्या गाडीचं बक्षीस देखील तिथं लावलेलं आहे. आणि याच्या मागं अजून जे व्यवहार चालू आहेत ते आमच्या दृष्टीनं महत्त्वाचे आहेत की ही स्पर्धा आहे म्हटल्यानंतर शेतकऱ्यांमध्ये जवळजवळ शंभर कोटी रुपयाचा टर्नओव्हर झालेला आहे. त्याची आपल्याकडे
न्यूजपेपरचे पुरावे.
पुरावे देखील आहेत की शेतकरी स्वतः जाऊन बैलजोडीची खरेदी करतोय, त्याच्यातनं एक बैलजोडी जो विकणार आहे किंवा देणार आहे त्याला देखील लाखो लोक मिळत आहेत. त्याच्यामुळे या व्यवहारामध्ये शेतकऱ्यांना शंभर कोटी रुपयाचा टर्नओव्हर झाला आहे. ही देखील या स्पर्धेची खासियत आहे आणि म्हणून ही आगळी वेगळी स्पर्धा आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही नऊ तारखेला सांगलीमध्ये करतोय. साहेब स्वतः या पर कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि ह्याचा अजून एक अभिनव उपक्रम, याचा बक्षीस समारंभ मुंबईमध्ये होणार आहे. म्हणजे जे शेतकरी आहेत ते मुंबईमध्ये येतील, त्यांनी कशा पद्धतीनं शेतीसाठी या बैलांचा वापर केलेला आहे, ते धावण्यासाठी कसा वापर करतात, स्पर्धेसाठी कसा वापर करतात, हे मुंबईसारख्या मेट्रो सिटीला कळावं म्हणून बैलगाड्यांसकट हे शेतकरी मुंबईमध्ये येतील आणि मुंबईमध्ये याचा मोठा बक्षीस समारंभ होणार आहे. त्याच्यामुळे ही स्पर्धा शिवसेनेच्या दृष्टीनं मी महाराष्ट्रात नाही देशात पहिल्यांदा घेतली जाते. याच्यामध्ये शिवसेनेचं पहिलं अधिवेशन देखील असणार आहे शेतकऱ्यांचं. जे शेतकरी या सगळ्या यंत्रणेशी निगडीत आहेत त्यांचं अधिवेशन देखील असणार आहे आणि म्हणून आपल्याला देखील मी या स्पर्धेचं निमंत्रण देतो. ही सगळ्यात मोठी स्पर्धा, या स्पर्धेला किमान चार ते साडेचार लाख लोक उपस्थित राहतील अशी ही स्पर्धा असणार आहे. तर या स्पर्धेला आपण देखील यावं आणि आपल्याला जर योग्य वाटलं तर आमची प्रसिद्धी करावी, एवढीच विनंती करण्यासाठी आजची पत्रकार परिषद आहे.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ग्रामीण महाराष्ट्र जिंकण्यासाठी शिवसेनेने अशा प्रकारचं नियोजन केलं.
सर, तुम्ही एक
शेतकऱ्यांसाठी या स्पर्धेचं नियोजन केलेलं आहे, गोवंश संवर्धनासाठी या स्पर्धेचं नियोजन केलेलं आहे आणि याच्यामध्ये सांगली शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांचा सत्कार मोठा करणार आहे एवढ्यासाठीच की देशामधलं एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व हे एकमेव असं नेतृत्व आहे की ज्यांनी राज्याचे मुख्यमंत्री असताना गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिला. तर गोसंवर्धन हा विषय घेऊन एखादी स्पर्धा देशामध्ये होते, ही पहिली घटना नऊ तारखेला सांगलीमध्ये घडणार आहे.
स्पर्धा पहिल्यांदा देशात अशा पद्धतीने, म्हणजे एक नवा शब्द या स्पर्धेच्या माध्यमातून आपण महाराष्ट्राला दिलेला आहे, श्रीनाथ. या शब्दाची फोड करून सांगा की हा नक्की शब्द काय आहे आणि अं, काय
श्रीनाथ केसरी,
देवाचं नाव आहे,
नाही, श्रीकांत शिंदे आणि एकनाथ शिंदे यांच्याशी सं-
एकनाथ शिंदे साहेबांचं
योगायोग. हे बघा, अनेक योगायोग असतात, तसं श्रीनाथ केसरी हा योगायोग आहे आणि त्याच्यामध्ये श्रीकांतजींचं पण नाव आहे आणि एकनाथ म्हणजे शिंदे साहेबांचं नाव आहे. ही कल्पकता चंद्रहार पाटलांची आहे. त्याच्यामुळे ही स्पर्धा ही आमच्या दृष्टीनं महत्त्वाची आहे आणि अशा स्पर्धा मला तर सगळ्या पक्षाच्या आणि सामाजिक कार्यकर्त्यांना या स्पर्धेच्या माध्यमातून विनंती करायची आहे. आपण बैलगाडी स्पर्धा करतो, आपण बैलगाडा स्पर्धा करतो, आपण अश्व स्पर्धा करतो, आपण श्वान स्पर्धा करतो. अशा पद्धतीच्या स्पर्धा जर शेतकऱ्यांना उपयुक्त झाल्या तर शेतकऱ्यांवर जी आर्थिक संकटं येतात ती देखील अशा स्पर्धेतनं दूर व्हायला त्याच्यामध्ये त्याचा फायदा होईल आणि अशा स्पर्धा त्यांनी घ्याव्यात. पक्ष ठीक आहे, पक्षीय वातावरण ठीक आहे, आपण सगळ्या टीका टिप्पणी करतो ते पण ठीक आहे, पण शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून देशाच्या पातळीवर जर पहिली स्पर्धा कुठची होते तर सांगली शिवसेना जिल्ह्याच्या वतीनं जी आम्ही स्पर्धा करतोय ती स्पर्धा पहिल्यांदा होते.
शिवसेनेचं अधिवेशन देखील असणार आहे या दरम्यान, त्याच दिवशी होणार आहे का, कधी होणार आहे?
शेतकऱ्यांच्या
नाही नाही शिवसेनेचं याला प्रचंड ज्याला आपण क्रिकेटला जसा फॉलोअर्स आहेत तसं बैलगाडा स्पर्धेला देखील लाखो फॉलोअर्स आहेत. बैलगाडा स्पर्धेमध्ये जे बैल धावतात त्याचं नाव उदाहरण काय?
बकासूर, हरण्या, ते मिलियनमध्ये फॉलोअर्स आहेत त्यांचे.
हां, म्हणजे बकासूर, हरण्या बिरण्या हे जे बैल आहेत यांना मिलियनमध्ये फॉलोअर्स आहेत आणि हे सगळे बैल जे आहेत हे या ठिकाणी धावणार आहेत, त्याच्यामुळे त्यांना बघायला लाखोंचा जनसमुदाय उपस्थित राहील अशी ही स्पर्धा आहे. आणि त्याच्यातनं शेतकऱ्याचं देखील संवर्धन आणि गोवंश संवर्धन देखील आम्ही करणार आहोत.
शेतकऱ्यांच्या मदतीसाठी ही स्पर्धा तर भरवली जाते, मात्र काही दिवसांपूर्वी जो पाऊस झाला राज्यभरामध्ये त्यामध्ये अजून शेतकऱ्यांना मदत पोहोचलेली नाही अशा प्रकारचं देखील अनेक ठिकाणाहून सूर उमटतोय.
त्यामध्ये काही
कॅबिनेटमध्ये काल झालं, त्यामध्ये
आज संजय राऊतांनी सुद्धा म्हटलं की ज्यांना मदत मिळेल त्या शेतकऱ्यांना आमच्या समोर आणा म्हणून.
काय ते
मदत अजून मिळालेली नाहीये.
संजय राऊत पण आज म्हणाले ज्या शेतकऱ्यांना मदत मिळालेली आहे त्यांना आमच्या समोर आणा म्हणून.
ते ठीक आहे, ते सकाळचं ते बोलतं बोलतं आणि त्यांना बोललंच पाहिजे असं त्यांनी स्वतःवर एक बंधन टाकून घेतलेलं आहे. साडेआठ हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना देण्याच्या संदर्भातला निर्णय हा शासनानं घेतलेला आहे. त्याच्यावर मदत व पुनर्वसन कार्यवाही देखील केलेली आहे. काल तर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्ट भाषेमध्ये दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की लवकरात लवकर हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले पाहिजेत आणि याचं भान ठेवून देखील शेतकऱ्यांना या स्पर्धेतनं मदत व्हावी यासाठी देखील मदत करण्याचा निर्णय आम्ही सगळ्यांनी मिळून घेतलेला आहे.
चंद्रहार सर, तुम्हाला एक प्रश्न, अ, नियम जे आहेत, नियम कशा प्रकारे असणार आहे? कारण की अनेक लोक जे आहेत अ, आक्षेप घेत असतात बैलगाडा अ, स्पर्धे स्पर्धेवर, अ, सुप्रीम कोर्टाने देखील मध्ये बंदी आणली होती. या सगळ्याचं हे ठेवून कशा प्रकारे आयोजन केलंय?
शासनाचे जे नियम आहेत, कोर्टाचे जे आदेश दिले कोर्टाने या स्पर्धेसाठी, लाठीकाठी वापरायची नाही किंवा अनेक जे अवजारं वापराय जायची पूर्वी बैल पळवण्यासाठी, मग त्यात अनेक प्रकार होते, बॅटरी होती किंवा शेपूट शेपूट पिरगळणे, शेपूट चावणे, असे अनेक प्रकार होते. पण त्यातलं सगळं जे जे शासनाचे आणि कोर्टाचे जे नियम आहेत त्या नियमानुसार आपल्या ह्या स्पर्धा होणार. ह्या दोन प्रकार होणार आहेत. एक तीन फेऱ्यांचं मैदान म्हणजे पट्टा पद्धत जी म्हणतो आपण, दहा गाड्या एकदम सुटणार, एक हजार फुटाचं ते अंतर असतंय, ही एक पद्धत होणार. आणि एक पद्धत, दुसरी पद्धत जी आहे ती कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये खेळली जाते, की एकदा गाडी सुटली की ती सहा ते सात किलोमीटर प पळून येते, म्हणजे त्यातला जो पहिला येईल तो विजेता होतो. म्हणजे त्या पद्धतीला एक फॉर्च्युनर गाडी ठेवलेली आहे आपण आणि ह्या पद्धतीला एक फॉर्च्युनर गाडी ठेवलेली आहे. त्याचबरोबर श्वान स्पर्धासुद्धा आहेत. म्हणजे ह्या सर्व गोष्टी ज्या शेतकऱ्यांच्या घरा घरात जोपासल्या जातात त्या सर्व आपण श्वानलासुद्धा आपण ट्रॅक्टर ठेवलेला आहे पहिलं बक्षीस.
म्हणजे अनेक वेळा आपण बघतो की क्रिकेटरलाच बी एम डब्ल्यू मर्सिडीज दिलेली बघतो आपण, पण आज शिवसेना पक्षाच्या वतीनं शेतकऱ्याचा फॉर्च्युनर देऊन सन्मान होणार आहे. म्हणजे हे देशातलं पहिलं उदाहरण असेल आणि मला वाटतं शेतकऱ्यांचा एवढा मोठा विचार करणारा शिवसेना हा पहिला पक्ष असेल.
महिलांसाठी एक वेगळी त्यामध्ये आहे, तर त्यांना काय बक्षीस असतात?
महिलांसाठी आपण महिलांची संख्या त्या क्षेत्रामध्ये थोडी कमी आहे, ही भविष्यात जास्ती व्हावी म्हणून आपण प्रत्येक सहभागी महिलेला चषक असेल किंवा ठराविक मानधन असेल अशा पद्धतीने देऊन त्या महिलांचा सहभाग कसा वाढवता येईल अशा पद्धतीनं प्रयत्न करणार आहोत. आणि त्यांचा एक गट सोडणं सो म्हणजे साहेबांच्या हस्ते आपण साहेबांच्या समोर महिलांचा एक गट त्या स्पर्धेमध्ये सोडणार आहोत.
सर, एकंदरीतच
सर, एक काल भाजपकडून एक है तो सेफ याचा नारा दिला गेलेला आहे. काल एकनाथ शिंदेंनी पण निवडणुका शक्यतो युतीत लढावी असं हे केलंय. नक्की काय परिस्थिती, एक है तो सेफ है हे दिसेल या निवडणुकांमध्ये?
आम्ही सगळे एकत्रच आहोत. महायुतीनंच आम्ही निवडणुका लढवणार आहोत. काल देखील आपल्याला माहिती असेल की माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या अध्यक्षतेखाली, नेतृत्वाखाली आम्हाला सगळ्या मंत्र्यांना हे त्यांच्या शासकीय बंगल्यावर आम्हाला बोलवलेलं होतं. तिथं देखील आम्हाला स्पष्ट शिंदे साहेबांनी सांगितलं की आपल्याला महायुतीनंच निवडणुका लढवायच्या आहेत. स्थानिक पातळीवर जरी काही हवेदावे मतभेद असतील तर ते आपण मिटवले पाहिजेत, कारण आपल्याला महायुतीनं या सगळ्या निवडणुकीला सामोरं जात असताना कुणीही प्रेस्टीज इश्यू करू नये, कुणीही स्वबळाची भाषा जर कोण करत असतील तर त्यांना तुम्ही समजवावं, अशा पद्धतीचे निर्देश म्हणजे महायुती एकसंघ ठेवण्याचं प्रमुख काम जर कोणी केलं असेल किंवा पुढचं पाऊल जर कोणी टाकलं असेल तर एकनाथ शिंदे साहेबांनी टाकलं. आम्हाला सगळ्यांना मंत्र्यांना बोलून सांगितलं की महायुतीनंच आपल्याला निवडणुका लढवायच्या आहेत.
मुंबई महानगरपालिकेमध्ये जेवढे नगरसेवक आहेत त्या- तेवढी जागाची मागणी तुम्ही करणार आहात असं एक समोर येत आहे.
तर या बाबतीमध्ये सगळे अधिकार हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांना आहेत. एकनाथ शिंदे साहेब हे मुख्यमंत्री व्हायच्या अगोदर नगरविकास खात्याचे मंत्री होते, त्याच्यामुळे मुंबई महानगरपालिकेचा आवाका त्यांना माहिती आहे. नंतर त्यांनी मुख्यमंत्री म्हणून काम केलं आहे आणि त्याच्यानंतर आज ते पक्षाचे मुख्य नेते म्हणून काम करतायत. त्याच्यामुळे तिन्ही भूमिका त्यांना माहिती आहेत, काय करायचं हे त्यांना माहिती आहे. आमचा त्यांच्यावर विश्वास आहे. त्याच्यामुळे शिवसेने शिवसेनेला किती जागा पाहिजेत, किती ठिकाणी शिवसेना लढणार आहेत, हे सगळे अधिकार एकनाथ शिंदे साहेबांचे आहेत आणि तो ते निर्णय घेतील.
अ, साधारण सध्या आपल्याकडे जो काही फॉर्म्युला किंवा जे काही सिटिंग नगरसेवक आहेत फुटीच्या नंतरचे असतील किंवा एकूण निवडून आलेले चौऱ्याऐंशी होते, त्यानंतर आता किमान साठ ते पासष्ट नगरसेवक आपल्याकडे सिटिंग नगरसेवक आहेत, अजून पक्षप्रवेश होणार आहे, तर इतक्या सीट मिळाव्या का आणि याच्या व्यतिरिक्त अधिकच्या उरलेल्या सीट ज्या आहेत त्यामध्ये देखील काही फिफ्टी फिफ्टी व्हावं असं काही आपला प्रस्ताव किंवा असं
फिफ्टी फिफ्टीचा काही फॉर्म्युला?
चर्चा आहे.
काही आग्रह किंवा काही चर्चा झाली?
एकंदरीत फिफ्टी फिफ्टीचा प्रस्ताव काय असा आहे?
म्हणजे तुम्ही अख्खा फॉर्म्युलाच सांगितला की, त्याच्यामुळं हा असाच्या असा फॉर्म्युला आहे काय मला माहीत नाही. त्याच्यावर एकनाथ शिंदेसाहेब, देवेंद्रजी, अजितदादा वेळ आल्यावर बोलतील, परंतु महायुतीनं सगळे आम्ही निवडणूक लढवणार आहोत हे नक्की आहे.
पण उपमुख्यमंत्री
मुंबई
उपमुख्यमंत्री ज्या
साहेबांनी ज्या जागा निवडून आल्या त्या स्वाभाविक त्या पक्षाला देण्याची एक जनरल प्रथा असते,
महापालिकेमध्ये
प्रथा असते. हा,
त्यानुसार चौऱ्याऐंशी निवडून आलेले आहेत, सहा मनसेचे आले होते आणि तीन अपक्ष, म्हणून त्र्याण्णव जागा ज्या आहेत त्या त्र्याण्णव जागांवर आपला प्राथमिक दावा आहे की ह्या जागा तरी आपल्याला मिळाव्यात.
अभंग तोच आहे, फक्त चाल बदललेली आहे. उत्तर पण तेच आहे की एकनाथ शिंदेसाहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे आणि तिन्ही पक्षाला सन्मानपूर्वक अशी वाटाघाटी होतील आणि तिकीट वाटप होईल, पण महायुती नक्की होईल.
हे तुम्ही वारंवार तुमच्याकडनं शिवसेनेकडनं सांगितलं जातं की सन्मानपूर्वक आम्ही म्हणजे एकत्र निवडणूक सामोरं जाणार, मात्र भाजपामध्ये नवीन नवीन जे माजी आमदार असो किंवा जे येत आहे ते स्पष्ट सांगताय की आम्ही एकला म्हणजे स्वबळावरतीच जिल्ह्यामध्ये भाजपाचा झेंडा लावणार आहे, त्यामुळे ते शिवसेनेला गणतीत गिनतीतच घेत नाहीये.
शिवसेना ठाकरे गटाने
मग यावरती समन्वयक म्हणून महायुतीच्या समन्वयकांमध्ये यावर चर्चा होईल का, चर्चा झाली का, याचा काही विचार केलाय का?
नाही, गिनती हा शब्दप्रयोग तुम्ही केला, त्यांनी कधीही केलेला नाही. आणि तुम्ही काय म्हटलं, नवीन येतात ते बोलतात ना,
पक्षांतर करणारे, पक्षांतर करणारे हम्म.
नाही नवीन येतात ते बोलतात, जुने ठरवतील ना काय करायचं ते.
नाही, पण त्यांना मी सांगितलं पाहिजे म्हणजे त्या पद्धतीने
नाही, त्यांना सांगायचं न सांगायचं हा नंतरचा विषय आहे. पण नवीन जे येत आहेत ते उत्साहाच्या भरात किंवा मुख्यमंत्री मोदयांना खुश करण्यासाठी, पंतप्रधान मोदयांना खुश करण्यासाठी, अमित शहा साहेबांना खुश करण्यासाठी कधीच बोलत असतील, परंतु जुने जे आहेत ते ठरवतील काय करायचं आहे. आणि जुन्यांवर आमचा पूर्ण विश्वास आहे, देवेंद्रजींवर आमचा विश्वास आहे. देवेंद्रजी आज देवेंद्रजी आज सरकारचं नेतृत्व करतायत, त्यांना महाराष्ट्र माहिती आहे. ते दोन हजार चौदाला देखील मुख्यमंत्री राहिलेले आहेत, त्यांना काय करायचं काय नाही करायचं हे पूर्ण ज्ञान आहे. त्याच्यामुळे नवीन तुम्ही प्रश्न विचारला म्हणून सांगतोय, नवीन जे येत आहे ते जे काय बोलत असतील त्याच्यावर विश्वास ठेवण्यापेक्षा देवेंद्रजी बोलतील किंवा एकनाथ शिंदे साहेब जे बोलतील आणि अजितदादा बोलतील ते फायनल होणार आहे.
हा नाही बरोबर.
त्याच्यामुळे मगाशी मी एका याच्यामध्ये सांगितलं, नवे काय बोलतात याच्यापेक्षा जुने काय बोलतात याला महत्त्व आहे.
सर, मुख्य उपमुख्यमंत्री आता त्यांच्या शासकीय निवासस्थानी गेलेले आहेत.
विजय सर, विजय वडेट्टीवारांना
हं?
उपमुख्यमंत्री आता त्यांच्या शासकीय निवासस्थानी गेलेले आहेत. तुम्ही तुमच्या शासकीय निवासस्थानी कधी जाणार? मुख्यमंत्र्यांच्या बाजूला कधी जाताय?
मूळ मालकास बंगला मिळाला.
कधी जाणार आहे?
कुठं मी माझ्या बंगल्यावर कधी जाणार? मी माझ्या माझ्या बंगल्यावर ज्या दिवशी जाईन त्या दिवशी तुम्हाला चहा पाण्याला नक्की बोलवेन.
मुख्यमंत्र्यांच्या शेजारी.
सर विजय वडेट्टीवार विजय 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 वडेट्टीवारांवरती आयटीची नोटीस आलेली आहे आणि त्यांनी सांगितले आहे दबाव तंत्र आहे.
विजय वडेट्टीवारांना आय टीची नोटीस आलेली आहे की नाही हे मला काही माहीत नाही. त्यांनी जर सांगितलं असेल कशासाठी आली, का झाली हे त्यांचंच त्यांना माहीत असेल, पण ती आय टीची नोटीस का गेलेली आहे याची माहिती घेतो आणि मग मी तुमच्याशी चर्चा करेन.
तर बच्चू कडू यांचं जे आंदोलन चालू आहे नागपूर इथे, तर त्यांचं असं म्हणणं की आमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी सरकारने आमच्याकडे यावं. सरकारचं असं म्हणणं आहे गिरीश महाजन किंवा इतर की तुम्ही आमच्याकडे, काल बैठक देखील आयोजित करण्यात आली होती सह्याद्री अतिथीगृहाला, कोणीही उपस्थित राहिलं नव्हतं त्या बैठकीत, शेवटी बैठक रद्द करावी लागली. काय वाटतं या संपूर्ण आंदोलनाच्या संदर्भात? आणि बच्चू कडू कधी ना कधी आपल्या सोबत होते, ज्यावेळी सरकार होतं, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळी आपल्यासोबत होते ते, आपला एक मित्रपक्ष म्हणून त्यांना तुम्ही सांगाल?
नाही, बच्चूभाऊ हा शेतकऱ्यांसाठी काम करणारा एक नेता आहे, हे कोणी नाकारणार नाही. परंतु माझी देखील त्यांना विनंती आहे की शेतकऱ्यांच्या हिताचे प्रश्न सोडवण्यासाठी किंवा शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेण्यासाठी सरकारबरोबर चर्चा झाली पाहिजे. आणि मुंबईमध्ये ही सगळी यंत्रणा असते, सगळे प्रधान सचिव असतात, एस सी एस असतात, मुख्य सचिव असतात. अशी जर बैठक गिरीश महाजन साहेबांनी लावली असेल किंवा मंत्री महोदयांनी लावली असेल तर त्या बैठकीमध्ये येऊन शेतकऱ्यांचे प्रश्न बच्चूभाऊ आणि त्यांच्या सहकार्याने सोडून घ्यावे, ही माझी देखील त्यांना विनंती आहे. आणि बच्चूभाऊंनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका घेतलेली आहे, शेतकऱ्यांसाठी लढा दिलेला आहे, दिव्यांगांसाठी लढा दिलेला आहे, त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल आम्हाला सगळ्यांनाच आदर आहे.
ग्रामीण महाराष्ट्रामध्ये भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण मोठ्या प्रमाणात इतर पक्षातून पक्षप्रवेश जे मोठ्या प्रमाणात करतात, शिवसेना म्हणजे तुमच्या पक्षातले देखील काही पक्षप्रवेश ते, ते सातत्याने करतात, सोलापूरमध्ये देखील पक्षप्रवेश होत आहेत. तुमची काय प्रतिक्रिया? त्यांचं एकला चलो रे म्हणजे धोरण चालू आहे रवींद्र.
अंबरनाथमध्ये देखील शिवसेनेच्या शिंदे गटाच्या लोकांचा पक्षप्रवेश भाजपमध्ये करून घेण्यात आला, ते देखील स्वतः रवींद्र चव्हाण त्या ठिकाणी उपस्थित होते.
भाजपमध्ये
अशा महायुतीतल्याच महायुतीतले
मला असं वाटतं की या बाबतीमध्ये आम्ही समन्वय समितीमध्ये चर्चा केलेली आहे, मी आणि शंभूराज देसाई साहेबांनी. माझी देखील काल चंद्रकांत बावनकुळे साहेबांशी याबाबत चर्चा झालेली आहे. असं होऊ नये की शेवटी अशा पद्धतीनं सुरुवात झाली तर मग जिल्हास्तरावरचे कार्यकर्ते विरोधकांचे कार्यकर्ते घेण्याऐवजी महायुतीतलेच कार्यकर्ते घेत राहतील आणि त्याच्यामध्ये त्यांची एनर्जी वेस्ट होईल. ते प्रत्येकानं एक समजून घेतलं पाहिजे, प्रत्येकानं ठरवलं पाहिजे की आपल्या वागण्यामुळं, आपल्या बोलण्यामुळं किंवा आपल्या अशा पक्षप्रवेशांमुळं महायुतीमध्ये कुठे दरी निर्माण होईल अशा पद्धतीची भूमिका कोणीच घेऊ नये. हे माझ्यासाठी देखील आहे, आमच्या सगळ्यांसाठी आहे. आणि शिंदे साहेबांची देखील हीच भूमिका आहे की जिथं महायुतीनंच लढायचं आहे त्याच्यामुळे एकामेकाचे कार्यकर्ते घेण्यात काहीच अर्थ नाही. यू बी टीचे घेतले तर चालतात, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, काँग्रेस आहे. आता काल रत्नागिरीमध्ये एक प्रवेश झाला, आमच्या महिला भगिनी आहेत त्या रत्नागिरी जिल्हा काँग्रेसच्या सरचिटणीस होत्या, त्यांचा आम्ही प्रवेश करून घेतला. तर मित्रपक्षांमध्ये एकमेकाचे प्रवेश होऊ नयेत ही प्रामाणिकपणाची भावना असली पाहिजे.
सर, मुंबई महापालिकेमध्ये शिवसेना ठाकरे गटाचं नेतृत्व जे आहे ते आदित्य ठाकरे करणार आणि त्यांच्याकडनं असं सांगण्यात आलं सूत्रांची माहिती की सत्तर वर्षापेक्षा जास्त उमेदवार कोण असेल त्याला साठ वर्षापेक्षा जास्त त्याला उमेदवारी दिली जाणार नाही. जे दोन टर्म आहेत त्यांना देखील उमेदवारी दिली जाणार नाही रिटर्न, आणि तरुण जे आहेत चेहरा त्यांना जास्तीत जास्त उमेदवारी दिली जाणार.
तरुणांना जास्त संधी.
जे जुने जाणते आहेत शिवसैनिक, ज्यांनी शिवसेना पक्ष मोठा केला आहे, बलाढ्य केला आहे, त्यांना आता कुठेतरी साईडलाईन केलं जातं
नवीन चेहऱ्यांना संधी मिळेल.
आणि जुन्यांना सावरून नवीन चेहऱ्यांना दिलं जातं, ज्यांनी पक्ष मजबूत केला अशा लोकांना. तुमची काय?
चांगलं आहे ना. आधी तिकीटं कोणाला देत आहेत, कोणाला बाजूला करतायत, सत्तर वर्षाचं कोण झालेलं आहे हे आम्हाला तेव्हा कळेल ना. सत्तर वर्षाचे झालं म्हणून ज्यांना किती साठ, तेच त्यावेळी कळेल ना कोण साठ वर्षाचं झालं आहे, कोण पासष्ट वर्षाचं झालं आहे.
साठ साठ साठ.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की जो मास लीडर आहे, ज्याच्या मागे मतदान आहे, ज्यांना आजपर्यंत शिवसेनेची सेवा केलेली आहे, अशा लोकांना आमच्याकडनं तिकीटं दिलं जाणार आणि हाच क्रायटेरिया माननीय एकनाथ शिंदेसाहेब राबवतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. पण ज्यांची गरज संपलेली आहे त्यांना तिकीट द्यायचं नाही, हा एक क्रायटेरिया असतो, तो त्यांच्याकडनं कदाचित लावला जात असेल. आधी तिकीट वाटप होऊ दे, कोणाकोणाला तिकीट मिळते ते बघू, कोण कोण साठ वर्षाचे आहेत ते बघू आणि त्याच्यानंतर याच्यावर बोलू.
सर, राज्यातल्या काही प्रकल्प हे कार्यान्वित होत नाही, यामुळे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मध्यंतरी एक बैठक घेतली होती आणि त्याच्यावरून काही नाराजी व्यक्त केल्याचं खरं आहे, असं आहे?
उद्धव ठाकरे
मला तर असं वाटतं की प्रकल्पांच्या म्हणजे उद्योग विभागाच्या प्रकल्पांच्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय हे समाधानी आहेत. आम्ही स्वतः समाधानी आहोत. कारण मी आत्ताच काही छत्रपती संभाजीनगरच्या ऑरिक सिटीचा मी माहिती घेतली, आढावा घेतला, तर त्या ऑरिक सिटीमध्ये चौ चौऱ्याऐंशी हजार कोटीचे प्रकल्प आलेले आहेत, त्याची कामं सुरू झालेली आहेत. गडचिरोलीमध्ये फार मोठी स्टील इंडस्ट्री त्या ठिकाणी येते, त्याची कामं सुरू झाली आहेत. कोकणामधल्या प्रोजेक्टची कामं सुरू झालेली आहेत. त्याच्यामुळे अनेक प्रोजेक्टची कामं सुरू झालेली आहेत, कुठेही प्रोजेक्ट थांबलेले नाहीत. नवीन नवीन एम ओ यू होऊन नवीन नवीन देखील प्रकल्प येत आहेत आणि प्रत्येक इंडस्ट्रियलिस्ट जो आहे तो महाराष्ट्रामध्ये येण्याचा प्रयत्न करतोय आणि महाराष्ट्रामध्ये उद्योग निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय.
सर उद्धव ठाकरे परवा अमित शहा आले होते.
महायुतीतला सम
उद्धव ठाकरे यांनी अमित शहाचा उल्लेख अॅनाकोंडा म्हणून केला. आज आज संजय राऊत म्हणाले एकनाथ शिंदे त्या मोठ्या अॅनाकोंडाचं पिल्लू आणि दोघं कंटेनर आणि सगळे पैसे गिळत बसलेले आहेत अॅनाकोंडा.
काल स्वतः माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी याचं मार्मिक उत्तर दिलेलं आहे. ॲनाकोंडा कसा असतो, काय काय गिळतो हे स्वतः शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे आणि त्यांनी सांगितल्यानंतर पुन्हा त्यांनी काय काय गिळलं हे सांगण्याची आवश्यकता मला वाटत नाही. त्याच्यामुळं ते कशाला विळखा घालून बसले होते हे देखील शिंदे साहेबांनी सांगितलं. करोनामधलं काय काय गिळलं हे देखील त्यांनी सांगितलं. एवढंच नाही तर मिठी नदीतला कचरा गिळला हे देखील एक शिंदे साहेबांनी सांगितलं. आता साहेबांनी सगळं सांगितल्यामुळं त्याच्यावर मी बोलावं असं असं नाही. काल साहेबांनी सांगितल्यामुळं अख्ख्या मुंबईला आणि महाराष्ट्राला कळलंय की किती कचरा गिळलेला आहे.
महायुतीत समन्वय किंवा निधी वाटपावरनं बऱ्याच अ, अ, अफवा आहेत किंवा चर्चा आहेत की एकमेकांमध्ये ताळमेळ नाही. या संदर्भात स्वतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि प्रत्येक पक्षाच्या आमदारांची अशी काही एक महत्वाची बैठक होणार आहे का?
निधी वाटप तर व्यवस्थितरित्या होतंय. काही ठिकाणी जर पाठीपुढं झालं असेल त्याच्यावर तिन्ही नेते सूचना देतात, मंत्र्यांना देतात, पालकमंत्र्यांना देतात. त्याच्यामुळे हे स्वतंत्र बैठकीचं कुठेही आयोजन केलेलं नाही.
एक तारखेचा जो मोर्चा आहे महाविकास आघाडीचा, एक तारखेचा जो मोर्चा आहे वोट चोरी आणि मताच्या याच्यावरती, एक तारखेला महायुतीचा मोर्चा आहे, सगळे नेते एकत्र येत आहेत महाविकास आघाडीचा, त्यात उद्धव ठाकरे, राज ठाकरे सगळे एकत्र येत आहेत त्या मोर्चात.
काय काय हां, निवडणूक आली की हे सगळे एकत्र येतात. निवडणूक आयोगाच्या बाबतीमध्ये जे काही शंका कुशंका घेतल्या जात आहेत त्याच्यामध्ये निवडणूक आयोगानं स्वतःची भूमिका स्पष्ट केलेली आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की तुम्ही सगळे मतदार आहात, तुम्हाला देखील निवडणूक आयोगाची प्रक्रिया माहिती आहे. निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे एखाद्या ठिकाणी बोगस वोटिंग जर लागलेलं असेल तर त्याच्यावर तक्रार करण्याची तारीख देखील ठरलेली असते, नावं देखील बाजूला करण्याची तारीख ठरलेली असते. पण ज्यांनी कधीच निवडणुकीशिवाय मतदार यादी बघितली नाही त्यांना हे कदाचित कळणार नाही. आणि आता एखादा काहीतरी फेक नरेटिव्ह सेट करायचा म्हणून हा फक्त मोर्चा आहे, पण याला काहीही लोक भुलणार नाहीत. पूर्ण महानगरपालिकेवर महायुतीची सत्ता असेल.
साहेब, काल राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एक मिनिट एक मिनिट ए बाबा, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल आदित्य ठाकरेंचं राज्यातलं नवा पप्पू होऊ नका असं म्हटलं.
सर, रवींद्र तुपकरांचं एक वादग्रस्त वाक्य आहे,
खरंच तसं आहे?
आता राज्याचे प्रमुख बोलतात तेव्हा काहीतरी तथ्य असेल.
नाही म्हणजे तुम्हाला वाटतं तुमच्या पार्टीचा हा अनालिसिस आहे का आदित्य ठाकरेंविषयीचा?
एक लक्षात ठेवा, राज्याचे प्रमुख ज्यावेळी बोलतात तर त्यांना त्याच्यामध्ये काहीतरी वाटलं असेल म्हणूनच बोलतात ना,
हां.
त्याच्यावर परत प्रतिक्रिया द्यायची काय गरज आहे?
तर शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये, मंत्र्यांना कापा, आमदारांना कापा, असं रवींद्र रवींद्र तुपकरांनी वादग्रस्त वाक्य वापरलं.
आता वादग्रस्त वक्तव्य हे सकाळपासूनच सुरू होतं, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आता त्याच्यात अजून हे काही वादग्रस्त, त्याच्यामुळे रवींद्र तुपकरांनी काय नक्की बोलले, त्यांच्या भावना काय, ते सरकार म्हणून आम्ही समजून घेतो. त्यांच्या भावना शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या जर असतील तर शेतकऱ्यांना आम्ही न्याय देणार आहोत.